राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच आज तीस मे रोजी सकाळी क्रॉस कंट्री कंट्री स्पर्धा मोठ्या संख्येने उत्साहात संपन्न झाल्या. श्रीफळ वाढवून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी अनेक तरुण तरुणींनी भाग घेतला. तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सायंकाळी चार वाजता अहिल्यादेवी ज्ञानज्योत स्वागत व मिरवणूक करण्यात आली आहे. या संपूर्ण कार्यक्रमाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माध्यमांशी बोलताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष हरिदास लेंगरे यांनी दिले.